पावसाळा आलाय. आता तुम्ही म्हणत असाल पावसाळ्यामध्ये ठाण्यामध्ये काय फिरण्यासारखं. खूप लोकांनी मला विचारलं सुद्धा की ठाण्यामध्ये धबधबा आहे का? तू सग प्रत्येक वेळी बोलत असतो की ठाण्यामध्ये हे आहे, प्रत्येक गोष्टीला ठाण्यामध्ये ऑप्शन आहे, धबधबा आहे का ठाण्यामध्ये? तर हो, ठाण्यामध्ये धबधबासुद्धा आहे आणि एक नाही बरेच आहेत. त्यातला एक धबधबा म्हणजे चिरमादेवी वॉटरफॉल. आज आपण आलो आहोत कासरवडवलीमध्ये. कासारवडवली धबधबा किंवा चिरमादेवी वॉटरफॉल या दोन्ही नावाने हा धबधबा ओळखला जातो. आता आपण बघूया धबधबा. नमस्कार, मी राजेश यशवंत घाग म्हणजेच तुमचा लाडका राजघाग आणि आजच्या भागात आपण बघणार आहोत चिरमादेवी वॉटरफॉल. पावसाळा सुरू झाला की सगळ्यांनाच वेध लागतात धबधब्याचे, पण तेव्हाच अशी पण एखादी न्यूज येऊन जाते की धबधब्याखाली कोणीतरी मृत्युमुखी पडला, कोणीतरी वाहून गेला. त्यामुळे घरातलेही पाठवत नाही आणि आपणही जाताना दहा वेळा विचार करतो. पण काही धबधबे सेफसुद्धा आहेत जिथे आपण जाऊन निवांत फॅमिलीसोबत वेळ घालवू शकतो आणि जर योग्य वेळ निवडली तर तुम्हाला तिथे गर्दीसुद्धा मिळणार नाही. सध्या मी ठाण्यामध्ये आहे आणि ठाणे सिरीज आपली चालू आहे, त्याच्यामुळे ठाण्यामधला वॉटरफॉल तर झालाच पाहिजे. त्याच्यामुळे आज आपण आलो आहे चिरमादेवी वॉटरफॉलला. कुठलाही वॉटरफॉल हा कधीच रिस्की नसतो. योग्य नियम पाळले, योग्य ती काळजी घेतली तर आपण प्रत्येक ठिकाण एन्जॉय करू शकतो. पण काही अतिउत्साही पर्यटक, त्याच्यामुळे त्या जागेचं नाव खराब होतंच, पण त्यांना विनाकारण जीवालासुद्धा मुकावं लागतं. पण हा जो स्पॉट आहे ठाण्यामधला हा तितकाच सेफ आहे. इथं फॅमिली फ्रेंड्स वगैरे सगळे येतात, लहान मुलांपर्यंत येतात. फार मोठा ट्रेक नाही आहे, लहानच ट्रेक आहे, त्याच्यामुळे करताना पण इतकी दमछाक उडत नाही. आरामात तुम्ही तासाभरामध्ये इथलं आवरून तुम्ही निघू शकता, म्हणजे जास्त वेळ तुम्ही थांबाल वगैरे असंही काही नाही आहे. खूप सुंदर जागा ही बघायला गेलं तर. आजच्या प्रवासात मी तुम्हाला ती जागा दाखवणार आहे, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडली तर तुम्ही नक्की भेट द्यायला. ठाणे स्टेशनवरून अवघ्या वीस रुपयात तुम्ही इथं पोहोचू शकता. ठाणे स्टेशनवरनं बोरिवलीला जाणारी कोणतीही बस पकडायची आणि विजय गार्डन या स्टॉपला उतरायचं. विजय गार्डन स्टॉपच्या बाजूलाच डीमार्ट आहे. डीमार्टपासनं पुढे कसं यायचं इथपर्यंत हे मी तुम्हाला आता दाखवतो. ठाण्यावरून बस पकडून मी उतरलो विजय गार्डन या स्टॉपला. विजय गार्डन स्टॉपला उतरल्यानंतर इथे हा एक डीमार्ट आहे आणि डीमार्टच्या बाजूने हा एक रोड गेला आहे. या रोडवरनं आपल्याला आत जायचं आहे. डीमार्टच्या बाजूला जो रोड गेला आहे त्या रोडवरनं सरळ चालत जायचं आहे. पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो पुढं कुठला टर्न घ्यायचा आहे नक्की.
सरळ आल्यानंतर इथं बाजूला एक टर्न दिसतोय, तो टर्न आपण घ्यायचा कारण सगळ्या गाड्या पण तिकडेच चालल्यात. कारण ह्या साईडच्या रोडला तर जास्त गर्दी नाही, सगळे इकडेच चाललेत म्हणजे इकडेच वॉटरफॉल असेल. लेफ्ट घेतल्यानंतर पुन्हा एक सरळ रस्ता लागतोय. पाऊस पडतोय त्यामुळे एवढा काही थकवा जाणवत नाही आहे. सरळ पुढे चालत आल्यानंतर इथं मॅक्सिमम किंवा उन्नती ग्रीन हा रोनक ग्रुपची एक बिल्डिंग आहे, ती दिसेल. त्या बिल्डिंगच्या बाजूनीच म्हणजे लेफ्ट साईडला टर्न जातो एक, तो टर्न आपण घ्यायचा. आता सिम्पल शब्दात सांगायचं झालं तर डीमार्टपासून इथं यायचं असेल तर पहिले दोन लेफ्ट आणि त्याच्यानंतरचे दोन राईट आणि तुम्ही मुख्य गेटजवळ पोहोचू शकता. फार कठीण नाही आहे, चालत चालत तुम्ही पोहोचू शकता. तुम्हाला ऑटो करायची असेल तर ऑटोसुद्धा करू शकता. आता मी एकटा होतो त्याच्यामुळे मी चालतच निघालो, पण ठीक आहे, रस्ता इझी आहे, इतका पण काही डिफिकल्ट नाही आहे. सा साधा सरळ रोड आहे. या रोडने आता आपण आलो आणि जर तुम्ही रिक्षा करून आलात तर रिक्षावाला तुम्हाला इथपर्यंतच सोडतो, इथून पुढे तुम्हाला स्वतः जावं लागतं.
ठाणे स्थानकावरून एकसष्ट नंबरची हावरे सिटीला जाणारी बस पकडून सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता. म्हणजे मी जे काही दहा पंधरा मिनटं चालत आलो ते सुद्धा तुम्हाला चालावं लागणार नाही. आत प्रवेश केल्यानंतर सरळ डोंगराच्या दिशेने चालू लागलो.
आणि या वॉटरफॉलला, चिरमादेवी वॉटरफॉलला जे नाव पडलं त्या चिरमादेवीचे हे मंदिर, या मंदिराला पण आपण कधीतरी नक्की भेट देऊ. पण आत्ता जाऊया वॉटरफॉलकडे.
चिरमादेवी हे बोरीवडी पाचवडपाडा गावची ग्रामदैवत आहे. नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे बऱ्यापैकी चिखल झाला होता, त्यामुळे आरामात पावलं टाकत मी डोंगराच्या दिशेने चालू लागलो. समोरच हिरवागार डोंगर धुक्याची पांढरी चादर घेऊन शांत झोपलाय असं वाटत होतं. काही अंतर पुढे गेल्यावरती डोंगरावरती तुम्हाला एक मंदिर सुद्धा नजरेस पडतं. ही शेवटची बिल्डिंग असून इथून पुढे मानवी वस्ती संपते आणि सुरुवात होते जंगलाला. ही जी काही गर्दी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ना, ती ॲक्च्युली मी मागच्याच संडेला इथं आलो होतो तेव्हाच्या व्हिडिओ फुटेजेस आहेत. तेव्हा इथे खूप गर्दी होती, पण आता मधल्याच वाराला मी आलोय, त्यामुळे तुम्ही बघू शकता गर्दी अजिबात नाहीये.
रस्त्यावरती चिखल प्रचंड आहे, पण ठीक आहे, आपण निसर्गाच्या कुशीत येतोय, मग चिखल, धूळ, माती याची सवय आपल्याला व्हायला हवी. आपण कुठल्याही हॉटेलमध्ये वगैरे नाही आहोत की पाय खराब झाले, असं झालं, या अशा तक्रारी करून जमेल. ठीक आहे, याच गोष्टीचा आनंद घेण्यासाठी आपण इथपर्यंत आलो आहे, तर मग या गोष्टी सहन नाही म्हणू शकत, एन्जॉय करू शकतो आपण या गोष्टी नक्की. आता आपण आलो आहे मुख्य दरवाजाजवळ. म्हणजे आतापर्यंत तर तो शहरीकरण सोडलं, मग जरासं डोंगराच्या पायथ्याशी वगैरे आलो. पण आता बरेच जण विचारतात की नक्की इथून पुढे कसं जायचं. तर हा समोर एक गेट आहे, तुम्हाला दाखवतो मी. <clears throat> हा गेट आहे आणि हा रस्ता. थोडासा कॅमेरा शिवर होणारच. या गेटमधून आतमध्ये गेल्यावरती आपल्याला दोन रस्ते भेटतात. हा
हाच तो संपूर्ण चिखलाचा रस्ता जो पार करून आपण आत्ता इथे आलोय.
माझ्या मागे जो रस्ता आहे तो खाली जाण्यासाठी, खाली जो वॉटरफॉल आहे तिथे जाण्यासाठी, आणि हा एक वरती रस्ता गेला आहे, हा वरच्या वॉटरफॉलसाठी. जर फॅमिलीसोबत वगैरे असाल तर हा खालचा वॉटरफॉल आहे हा ठीक आहे, आणि जर मित्र मित्र असाल तर वरच्या वॉटरफॉलला जाण्यासाठी सुद्धा चांगलं आहे. मी तुम्हाला दोन्ही ठिकाणी कसं जायचं ते दाखवणार आहे आणि दोन्ही मार्गाने जाऊन दाखवणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अंदाज येईल की कुठला वॉटरफॉल चांगला आहे आणि कुठे तुम्ही टाईम स्पेंड चांगला करू शकता. चला तर मग जाऊया. <clears throat> मुख्य वॉटरफॉलला म्हणजे वरच्या वॉटरफॉलला जर तुम्हाला जायचं असेल तर हे जे दोन झाड आहेत हे नेहमी साईन म्हणून ठेवा, कारण ही दोनच झाडं आहेत जी फॉलो करून आपण जाऊ शकतो. अ, मुख्य बोलतात ना लँडमार्क म्हणू शकतो आपण, तशी लँडमार्क ही दोन नारळाची झाडं आहेत.
ही जी दोन्ही नारळाची झाडं मी तुम्हाला दाखवली, इथून पुढे गेल्यानंतर एक छोटासा ओढा लागतो. सगळ्यात पहिलं काम जे इथं करायचं ते म्हणजे पाय धुवायचे. ओढा क्रॉस केल्यानंतर पुढे एक छोटीशी पायवाट आहे. तसं बघायला गेलं तर जंगलामध्ये कुठल्याही प्रकारचं नेव्हिगेशन नसतं किंवा कुठल्याही गुगल मॅपवरती जंगलाचं तुम्हाला प्रॉपर रूट सांगता येणार नाही. पण या ज्या पायवाटा आहेत त्या पायवाटावरनंच धरून ओळखून आपल्याला पुढे जायचं असतं. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर सॅटर्डे संडे विषयच सोडून द्या. हा आपण एकदमच निवांत असेल म्हणजे कोणी नसेल आजूबाजूला त्या दिवशी पण येऊ नका. कधी कधी अशा जागा धोकादायकसुद्धा असू शकतात. मदत पोहोचणं कधी कधी कठीण होऊन बसतं, त्यामुळे कोणी सोबत असेल तर बेटरच आहे. इतक्यावरती आल्यानंतर हा निसर्ग बघा आणि शांतता बघा, पक्ष्यांचे आवाज वगैरे. या शांततेच्या शोधामध्ये आपण लोणावळा वगैरे किंवा इतर हिल स्टेशनला जातो, पण ठाण्यामध्ये पण अशा काही जागा आहेत जिथे आपण भेट देऊ शकतो. हां, गर्दी सगळीकडेच असते, पण आपण वेळ अशी निवडायची की ज्यावेळी जास्त कोणी नसेल. थोडेसे कष्ट घ्यावे लागतात, जसं मी आज सकाळ सकाळ लवकर उठलो इथे येण्यासाठी, पण ठीक आहे, वर्थ आहे, काय वाटत नाही आता इथं आल्यानंतर. अतिशय शांत फील होतंय.
प्रत्येक ठिकाणाचे काही नियम असतात आणि आपल्याला ते पाळावेच लागतात. अशा प्रकारच्या जंगलात फिरताना सुद्धा आपल्या पायाखाली काय आहे किंवा आपण नक्की कशावर पाय ठेवतोय याची काळजी आपण घेतलीच पाहिजे.
पाण्याचा आवाज आता यायला लागलाय, म्हणजे आपण जवळपास पोहोचलोय कुठेतरी. पाण्याचा काय लोकांचा पण आवाज यायला लागलाय.
थोड्या वेळाने पाण्याचा आवाज यायला लागला आणि आवाजाचा शोध घेत मी हळूहळू पुढे चालू लागलो.
आत्ता आपण बघणार आहोत वॉटरफॉल. आवाज तर यायला लागलाय तुम्हाला लोकांना.
हिरव्यागार झाडीतून मार्ग काढत असा धबधबा शोधत जंगलात फिरणं, त्यातही एक वेगळीच मजा आहे. सकाळचीच वेळ असल्यामुळे फारशी गर्दी नव्हती, पण जी काही लोकं होती त्यात पुरुषांप्रमाणेच महिलांचा आणि लहान मुलांचा देखील समावेश होता. चारही बाजूनी घनदाट जंगल आणि मधोमध पांढरा शुभ्र धबधबा, या एका दृश्यासाठी खरं तर आपल्याला वर्षभर वाट बघावी लागते. या वॉटरफॉलबद्दल सांगायचं झालं तर सगळ्यात सेफ वॉटरफॉल आहे, अजिबात खोल नाही आहे. त्यामुळे संपूर्ण फॅमिलीसोबत तुम्ही आरामात हा वॉटरफॉल एन्जॉय करू शकता. तुम्हाला धबधब्याखाली पाण्यात भिजण्याची आवड जरी नसेल तरी तुम्ही निवांत इथं दगडावर बसून किंवा पाण्यात बसून हा व्ह्यू एन्जॉय करू शकता. आता सध्या पाऊस थांबलाय तरीसुद्धा धबधब्याच्या पाण्याला इतका फोर्स आहे. मग विचार करा, जेव्हा पाऊस जोरात असेल तेव्हा या पाण्याला किती फोर्स असेल. माझ्याकडे एक जुना व्हिडिओ आहे याच वॉटरफॉलचा, जेव्हा मुसळधार पाऊस पडत होता. बघितलात ना व्हिडिओ? त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला जाणवेल की पाण्याचा फ्लो वाढतोय तेव्हा जास्त वेळ त्या ठिकाणी थांबू नका. आणि हो, हा नियम फक्त या जागेसाठी नाही तर सगळ्याच वॉटरफॉलसाठी आहे. बराच वेळ लांबून धबधब्याचा आनंद घेतल्यानंतर मला सुद्धा धबधब्याखाली भिजण्याचा मोह आवरला नाही आणि मी निघालो धबधब्याकडे.
वॉटरफॉलचं थंडगार पाणी जेव्हा प्रेशरने अंगावर पडतं ना, खरं सांगतो यासारखी कोणतीच थेरपी नाही या जगामध्ये. कमरेपर्यंतच पाणी असल्यामुळे लहान मुलं, मोठी माणसं आणि महिला वर्ग अतिशय बिनधास्तपणे तिथे वावरत होते. इथे इतके जण आले, त्यातल्या प्रत्येकाने कोणत्याही प्रकारची फालतूगिरी न करता किंवा कोणालाही त्रास न देता एन्जॉय करत होते आणि ह्याच आठवणी ते जाताना परत घेऊन जातील आणि पुढच्या वेळेला इथं आठवणीने येतील. पण काही अतिउत्साही लोकांमुळे या जागेचं नाव खराब होतं आणि परत माणसं या जागी भटकत सुद्धा नाही. इथे प्रत्येकजण आपापल्या परीने एन्जॉय करत होतं. काही महिलांच्या ग्रुपचं फोटो सेशन चालू होतं, तर काही मुलं पाण्यात श्वास रोखून ठेवण्याचे गेम्स खेळत होते, जे कधी ना कधीतरी आपण प्रत्येकजण खेळलो. काही अतिउत्साही पर्यटक धबधब्याच्या वरती जाऊन बसले होते. आता ही गोष्ट त्यांनाही परफेक्ट माहिती आहे की तिथून पाय सटकला तर काय होईल, पण तरीही असे जीवघेणे धाडस ते करतच असतात. मग अशातच दुर्घटना झाली की प्रशासन तो स्पॉट बंद करून टाकतं कायमचा, तोही सगळ्यांसाठी. एकाच्या चुकीची शिक्षा सगळ्यांना भोगावी लागते. काही जण इंस्टाग्रामवरती टाकण्यासाठी परफेक्ट सेल्फी पाहिजे म्हणून कोणत्याही टोकाला जातात, पण ते हे का विसरतात की देव न करो काही झालंच तर त्याच फोटोला आपल्या घरच्यांना हार घालावा लागेल. म्हणूनच सांगतोय, अशी धाडस करू नका. आयुष्यभर धबधबे बघा, एकाच धबधब्यात आयुष्य घालवू नका. धबधब्याचं पाणी इथून पुढे आपली वाट काढत चाललं होतं. नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे हिरवेगार झालेली झाडं, भिजलेल्या मातीचा सुगंध, पक्ष्याचे आवाज, खळखळ वाहणारी नदी आणि धबधब्यात भिजणारे पर्यटकांचे आवाज, हे सर्व फील करायचं असेल तर घरात बसून नाही चालणार. तुम्हाला त्यासाठी इथे यावं लागेल या सर्व गोष्टींचा अनुभव घेण्यासाठी.
या वॉटरफॉलला सकाळी जेवढा लवकर याल तेवढं चांगलं आहे, कारण मग गर्दी तेवढी कमी भेटेल. सुट्टीच्या दिवशी तर विचारूच नका, प्रचंड गर्दी असते, म्हणजे पाय ठेवायला जागा नसते. सुट्टीच्या दिवशी मी सुट्टीच्या दिवशी सुद्धा येऊन गेलो. सुट्टीच्या दिवशी या जागेची हालत काय असते तुम्हाला बघायचं आहे? एक मिनिट.
ही सर्व फुटेज सुट्टीच्या दिवशीची आहे, ज्यात गर्दी, बेशिस्त पर्यटक, गोंगाट, भांडणं हे सर्व मला बघायला मिळालं. ज्या शांतीच्या शोधात तुम्ही इथे येता ती सुट्टीच्या दिवसात तुम्हाला अजिबात मिळणार नाही, म्हणून सुट्टीच्या दिवशी शक्यतो टाळा. आणि तरीही जर यायची इच्छा असेलच तर सकाळ सकाळ लवकर या, तेव्हा कुठे गर्दी कमी भेटेल.
मोठा वॉटरफॉल झाला आता आपला बघून. आता हा जो दुसरा रस्ता आहे जो मी व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवला होता तिथे आपण जाणार आहोत. तिकडे लहान वॉटरफॉल आहे. आपण धबधबा खालून एन्जॉय करणार आहोत म्हणून आपण इथून चाललोय. वाट खूप निसरडी आहे, पण काय नाही, एक एक पाऊल जर व्यवस्थित टाकलं आणि स्वतःची काळजी घेतलीत तर काही अशक्य नाही आहे. हा ओढा लागतो पहिला लहान वॉटरफॉलकडे जाण्यासाठी. हा ओढा क्रॉस केल्यानंतर इथून पुढे गेल्यानंतर तो छोटासा वॉटरफॉल लागतो.
या छोट्याशा ओढ्यातील थंडगार पाण्याने चेहरा धुवून जो काय थोडाफार थकवा आला होता तो दूर केला आणि पुढची काही मिनिटं तिथेच बसून राहिलो.
माझ्या मागे बघू शकता हा जो छोटासा ओढा आहे, हा क्रॉस करून आल्यानंतर म्हणजे इथं तुम्ही पायसुद्धा धुवू शकता, जे चिखलानी माखलेले असतात तिकडचे. हा ओढा क्रॉस करून झाल्यानंतर सरळ समोर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तो लहानसा धबधबा, धबधबा म्हणू शकत नाही त्याला, पण तरी पण ठीक आहे, एक एन्जॉयमेंटसाठी एक चांगली गोष्ट आहे. आत्ताच तुम्ही तो बघितला तो आहे लहान वॉटरफॉल. तुम्हाला विश्वास नाही वाटणार, दोन दिवसापूर्वीच मी इथं पुन्हा आलो होतो की धबधबा नक्की कुठल्या जागी येते बघण्यासाठी. तेव्हा इथे इतकी गर्दी होती की विचारू नका. ती गर्दी किती होती ते तुम्हाला दाखवतो एक मिनिट. सगळी लोकं तर इथंच आहेत, पण काय काय लोकं ही वर चालली. हो, वरती काय जाऊन बघायला लागेल. ही वरती पब्लिक कुठे चालली ते बघायला लागेल.
त्याच्यानंतर आपण
Sorry sorry sorry.
लोकांना झेपत नाही तर कशाला पितात माहीत नाही. एवढ्या चांगल्या ठिकाणी येऊन आताच तुम्ही बघितलं तर एक जण पडलाय दारूच्या नशेत. पडलाय म्हणजे बेशुद्ध पडलाय. आता त्याच्यासोबत जे आलेत त्यांना प्रश्न पडलाय त्याला खाली न्यायचा कसा. रोड असता तर नेला असता खेचत. खालचा धबधबा सोडून आता वर चाललोय. ही वाट जाते म्हणजे नक्कीच काहीतरी असेल वरती. खालचा धबधबा काहीच नव्हतं, म्हणजे वरून येणारं सगळं घाणेरडं पाणी होतं.
हा जो रस्ता आहे हा त्याच वॉटरफॉल जवळ येऊन पोहोचलाय जिथे आपण मगाशीच गेलो होतो. तुम्ही बघू शकता ही वरून येणारी सर्व माणसं इथपर्यंत कशी आलीत. त्या मानाने तुम्हाला बराच सोपा रस्ता दाखवलाय मगाशी मी.
वॉटरफॉल आता करून झालेला आहे, आता निघालोय घराकडे. पर्सनली माझं विचाराल मत कसा होता तर अतिशय छान एक्सपिरियन्स होता. मी यापेक्षा पण मोठे मोठे वॉटरफॉलला जाऊन आलो आहे. त्या मानाने हा वॉटरफॉल बराच लहान आहे. बरेच जण कमेंट करतील हा काय वॉटरफॉल आहे का म्हणून वगैरे, इतकासा कुठे वॉटरफॉल असतो का. पण कसं आहे ना, एन्जॉय करण्यासाठी एन्जॉय करणं हे महत्त्वाचं असतं. वॉटरफॉल नक्कीच लहान आहे पण तरी पण सेफ आहे. कोणी बुडू शकत नाही तिथे किंवा काही होऊ शकत नाही. हां, जर तुम्ही शहाणपणा केलात आणि कुठेही गेलात तर एक वेळ ठीक आहे, पण अदरवाईज वॉटरफॉल अतिशय छान आहे.
डोंगर उतरून खाली येताना समोरच उगवत्या सूर्याचं दर्शन झालं आणि हात जोडून नमस्कार करून मी पुढचा प्रवास चालू ठेवला.
आता तुम्ही म्हणाल प्रत्येक ट्रेकला कोण ना कोणतरी सोबत असतंच. या ट्रेकला याच्यासोबत कोण आहे, तर या ट्रेकला माझ्यासोबत कोणी नाही आहे. मी एकटाच निघालो आहे. खरं तर मित्र येणार होते पण त्यांची काही कामं होती त्यामुळे ते येऊ शकले नाही. आणि मला दिवस वाया घालवायचा नव्हता कारण मला पुन्हा वेळ भेटत नाही, आठवडाभर जॉब असतो. सो हा एक दिवस होता जो मी एकटा घालवायचं ठरवलं. आणि ठाण्यामध्ये फिरताना आणि ते स्वतःच्या शहरात फिरताना कसली भीती, त्यामुळे मी विचार केला बिनधास्त निघूया एकटंच. पण एकटं फिरणं पण कधी कधी चांगलं असतं, फार वेगळे अनुभव भेटतात, कोणासाठी थांबावं लागत नाही किंवा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही एकट्या एक्सप्लोअर करता. माझा तर आजचा एक्सपिरियन्स एकदम भारी होता. वॉटरफॉल खतरनाक होता. खतरनाक इन the sense तितका अवाढव्य नव्हता, पण जी शांतता होती, जे कुठल्याही प्रकारची फालतूगिरी मला बघायला मिळाली नाही. ज्या काही फॅमिलीज आल्या होत्या त्या फक्त एन्जॉयमेंट करत होत्या, त्यामुळे अशा ठिकाणी जायला मजा वाटते. त्यांनी त्या जागेचं पावित्र्य ठेवलं म्हणून माझी पुन्हा जायची इच्छा होती. काही पर्यटक येतात ते त्या जागेचं पावित्र्य ठेवत नाही. जाता जाता मध्ये ते छोटंसं तळं दिसलं ज्याच्यामध्ये हे चिमुरडे आंघोळ करतायत, त्यांचं त्यांचं ते एन्जॉय करतायत. पण ठीक आहे, सेफ आहे.
आता या लहान मुलांनी आवाज दिला म्हणून मी सुद्धा गेलो त्यांना भेटायला.
खोल आहे का रे? मग काय बाटला घेऊन पोहताय?
ये यावी बाटल्या घेऊन.
पोहता कोणाला येत नाही? पोहता कोणाला येत नाही म्हटलं तरी पोहायला जातो.
मला नाही मला
अशा जागी जर तुम्ही येत असाल तर स्वतःचा कचरा परत न्यायला विसरू नका. हा वॉटरफॉल कोणीही विकत घेतलेला नाही आहे की जेणेकरून तुम्ही तिथे का वाटेल तसा कचरा कराल, ठेवून जाल. एवढ्यावरती कुठलीही घंटागाडी येत नाही कचरा उचलण्यासाठी, त्याच्यामुळे केलेला कचरा तुम्हालाच उचलायचा आहे. कारण पुन्हा जर हे ठिकाण व्यवस्थित बघायचं आहे आणि पुन्हा तिथे यायचं असेल, ते सौंदर्य जर अनुभवायचं असेल तर ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलंच पाहिजे. कचरा करू नका, ही कचरापेटी नाही आहे. हा वॉटरफॉल इथे एन्जॉय करायला येता. तुम्ही एन्जॉय केलं याचा अर्थ हे नाही की बाकीच्या लोकांना एन्जॉय करायला ही जागा ठेवायची नाही आहे म्हणून. बाकीच्या लोकांना सुद्धा इथं यावंसं वाटलं पाहिजे. त्यामुळे सांगतो, इथं येत असाल कुठल्याही प्रकारची तुम्ही पार्टी करताय, मुळात पार्टी करणं अशा सार्वजनिक ठिकाणी हे तर चुकीचंच आहे, पण तरी पण जर करत असाल तर जो काही कचरा तुम्ही करताय तो तुमचा तुम्ही परत न्या. ठाण्यातील चिरमादेवी वॉटरफॉलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअपवरती नक्की पाठवा आणि त्यांना सांगा आपल्याला इथे जायचंच आहे म्हणून वगैरे. आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सांगून ठेवतो, सबस्क्राईब करा, कारण ठाणे सिरीज चालू आहे आणि ठाण्यामधली चांगली चांगली ठिकाणं मी तुम्हाला दाखवणार आहे जी आत्तापर्यंत फार कोणी नाही दाखवली. ठाण्यामध्ये अजून बरेचसे स्पॉट आहे ज्याची माहिती तुम्हाला आहे पण मला माहिती नाही आहे. अशी काही स्पॉट्स असतील तर मला खाली दिलेल्या इंस्टाग्राम I डीवरती नक्की मेसेज करा आणि तिथे तुम्ही मला कॉलही करू शकता आणि माझे व्हिडिओज कसे वाटले हे तुम्ही मला सांगू शकता. ठाणे सिरीजमधले एपिसोड फक्त बघू नका, या ठिकाणांना भेटसुद्धा नक्की द्या. काय मग येताय ना ठाण्याला? चला तर मग भेटूया पुढच्या एका धमाकेदार एपिसोडमध्ये. तोपर्यंत हसा फिरा करत राहा मजा. हा राजघाट इथेच घेतो तुमची रजा. धन्यवाद.